राज्यात काही भागात पावसाचा जोर कमी झाला आहे, मात्र धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होऊन मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. यामुळे अनेक भागात पूरस्थिती कायम असून एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या मदतीनं नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येते. गोदावरी, कृष्णा, पांढरा, गिरणा, भीमा यांच्यासह अनेक नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. तर राज्यातले मोठे प्रकल्प असलेले जायकवाडी, हातनूर, गोसीखुर्द, कोयना, उजनी, गंगापूर, गिरणा पूर्ण क्षमतेनं भरलेत. या धरणांमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी काल नाशिकमधल्या पंचवटी भागाची पाहणी केली. गंगापूर धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. त्याचा फटका नदीकाठावरील व्यावसायिकांना बसलाय. पूर परिस्थिती असलेल्या ठिकाणच्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना गिरीश महाजन यांनी प्रशासनाला दिल्या. अहिल्यानगर जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चौऱ्याऐंशी मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून पुराच्या पाण्यात अडकलेल्या तीन हजार चारशे सत्त्याण्णव नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. अनेक ठिकाणी महसूल प्रशासन, ना स्थानिक नागरिक आणि शोध बचाव पथकांच्या मदतीनं साठ नागरिकांची पुराच्या पाण्यातून सुखरूप सुटका करण्यात आली. सीना धरणाचा विसर्ग वाढल्यामुळे कर्जत आणि जामखेड तालुक्यातल्या सीना नदीकाठच्या गावांमध्ये पाणी पातळी वाढत असून आवश्यकतेनुसार नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येते. बीड जिल्ह्यातल्या पूरपरिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सुमारे अठ्ठेचाळीस मंडळांमध्ये काल अतिवृष्टी झाली. जिल्ह्यातल्या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. प्रमुख धरणांमधून पाण्याचा विसर्ग केला जातोय. जिल्ह्यातल्या सतरा जिल्ह्यातली सतरा धरणं शंभर टक्के भरली आहेत. वडवणी तालुक्यात काही गावांचा संपर्क तुटला आहे. तिथे आवश्यक ती मदत पुरवली जाते. एनडीआरएफ आणि भारतीय लष्कराचं पथक बीडमध्ये सज्ज असून बचाव कार्य सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. आष्टीमधून साठ नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. हिंगणी इथल्या तेरा शेतकऱ्यांनाही सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं. धाराशिवमध्ये सीना कोळेगाव धरणातून आज विसर्ग कमी करून पंच्याण्णव हजार क्युसेक एवढा करण्यात आलाय. मुंबई आणि ठाण्यामध्ये सध्या पावसानं विश्रांती घेतली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यामध्ये आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी दिली गेली. नांदेड, लातूरसह काही ठिकाणी आज सूर्यदर्शन झालं असून जनजीवन पूर्वपदावर येत असल्यामुळे लोकांना थोडा दिलासा मिळाला आहे. नवी दिल्लीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या